रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज लाईब करा नमस्कार मी नामदेव शंकर गोंधळी मुक्काम पोस्ट वावंजे तालुका पन्नास जिल्हा रायगड रविवारी असून माझी चार वर्षापूर्वी मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणीच्या मुलांची लग्न असल्या कारणाने मी मला वाटणी पत्राने आलेली जमीन बॉरिडोर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका तीनशे फूट शंभर मीटर रुंदीच्या विक्री केली होती माझ्या आईच्या सांगण्यावरून पण गावातील काही नतरभ्रष्ट यांनी काय केलं मी स्वस्त किमतीत माझी व माझ्या काकांची देखील जमीन विकली आहे कारण मी आजारी होतो मी सदर जमीन चार लाख तीस हजार प्रमाणे विकली होती पण त्याने आता दिवाणी कोर्टाचे डॉक्युमेंट आणलेले आहेत त्याच्यात दोन लाख पंधरा हजार गुंठेनेच मी जमीन विकले आणि अडतीस गुंट्याचे पैसे घेतले असं दाखवून सराट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आमच्या गावातील एक माणूस आहे आरामखोर मंडळाधिकाऱ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आणि तहसीलदाराने ती खरेदी करतील पाच ऑप्शन दावडलेले आहेत व खोट्या प्रकारचे अनुषंगाने सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी आणलेल्या बाहेरून लेखी पुरुष आणि संघाने तलाठी कोटा रिपोर्ट पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजीचा संपूर्ण जमीन अडतीस पॉईंट सत्तर गुंठे श्री विक्रांत गिरीश संस्थेच्या नावावर केलेले आहे अगोदर सदर जमीन हीच जमीन विकत घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदरचा सदर जमीन विकत कायमस्वरूपी विकत घेणारा तोच होता पण त्यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी ते खरेदी करताना त्याचे एजंट हा हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे शिरवडी गाव नितीन हरचंद्र भोईर वावंजे गाव यांनी आमच्या शेतच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत म्हणून आमची जमीन त्याचा मित्र त्याचे नातेवाईक श्री विक्रमगिरी संसारे यांच्या नावावर करायचे असं सांगून मला खोटं सांगून की जमीन श्री गिरी संसारेच्या नावावर केली पण के त्या खरेदी खातात एकोणतीस सात दोन हजार वीसच्या मी पूर्ण गटाचे सर्वे नंबर एकशे तेवीस हिस्सा नंबर दोनशे पैसे घेतलेले आहेत त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं निलेल्या ना खरेदी खात्यावर माझी सही घेतलेली आहे पण बारा दहा दोन हजार वीस रोजी रजिस्टर सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट अगोदर काय केलं त्यांनी मोजणी करताना काकांच्या हिश्यात नव्हते ते दहा गुंत अतिक्रमण हज्य दाखवली होती त्यामुळे कुठेतरी काकांचं नुकसान होणार आहे म्हणून मी त्याला सांगितलं काकांच्या समोर हो परत मोजणी करून दे कारण कॉरिडोर महामार्गाची का जागा आहे तिला एक आता एकवीस बावीस भाव आहे पण माझे काका त्याला काही बोलले नाही हे सब तुमची आहे मी त्याला फक्त मोजणी करायला सांगत होतो सिद्धार्थ नरेंद्र बल्लाला पण त्याने ती मोजणी काय केली ना तीन वेळा तसा माझा भाऊ सुनील परशुराम बोलले आणि अर्धे किल्ले आहे दोन वर्ष ते माझ्या बरोबर होते पण आमच्या गावातील एक जो षडयंत्र आखणार आहे त्यांनी येऊन माझ्या समोर सांगितला का आता झालेले सातबारा बरोबर आहेत पण नंतर मी आमरण उपोषण केल्यानंतर कुठे तहसीलदार कचेरी पनवेल येते एको दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी व कार्यालय अलिबाग येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत शेचाळीस दिवस उपोषण केल्यानंतर के ते बंद केले मग ते प्रकाश खैरेला मला हेच सांगायचं आहे ते सातबारे बंद का केले आणि यांच्या सांगण्यावरून नंतर काका माझ्याबरोबर आले नाहीत हे काका आणि काकांचा मुलगा जर माझ्याबरोबर असं हे माझं जमीन फसवणूक करून कधीच झालं असतं पण त्याने सांगितलं काय का आता तुमचं बरोबर आहे तहसीलदाराची सही आहे त्या तहसीलदाराने खरेदी खतातले पाच ऑप्शन डावलेले आहेत व इतर दोन असे सात म्हणजे काउन्सारखा अपराध केलेला आहे विजय तलेकर आणि त्यांनी माझ्या समोर यावा आणि मला त्याचे एजंट सांगतात तुला तीस लाख देऊ तो का तीस लाख देतो याचा पण आत्मपरीक्षण करायला पाहिजे काँग्रेस भवन येते मीटिंग झाली असता सदर एजंट बारूस रुपया आला होता त्यांनी सांगितले का आम्हाला घेतलेला पैशा पैशावर कोणी चाळीस लाख रुपये व्याज द्यावा व आता सन्माननीय विद्यमान तसे विजय पाटील साहेब हे मला बोलले का एवढे पैसे देऊ नको त्याला दे। म्हणजे कुठेतरी घोडपेंड खात पण पण हे मला नुसते आश्वासन देत आहेत आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही हे आश्वासना त्यामुळं मी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे काय का होईना अरे या पार कारण सदर आता जिल्हाधिकारी श्री किशनराव डा दा, लावडे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी मला आता चार पत्र दिले आहेत आपले अधिकारी निवासी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के साहेब व जनमाहिती अधिकारी चंद्रशे चंद्रसेन पवार यांचं त्यांनी कोणाकोणाला पत्र आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजीचं पत्र एक मला आहे प्रत एक आहे उपविभेगीय अधिकारी कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणार आहे हां आणि दुसरी आहे प्रत सह जिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांग जिल्हाधिकारी रायगड यांना दुसरी प्रत आहे कारण काय तर मी त्यांनी फक्त त्यांनी सांगितलं का नामदेव गोंडली यांनी कबुली जबाब दिलेला आहे मी मेलो असतो तर ते जबाब खराब ठरला असता का मी पूर्ण गटाचे पैसे घेतले आहेत म्हणून पण त्याला पाच ऑप्शन होते ना पाच ऑप्शन बघा पान नंबर दहा एकोणचाळीसवर काय एकोणचाळीस पानांचं खरेदी करत आहे एकोणचाळीस पानांच्या दहा दहा एकोणचाळीसवर काय तर अडतीस पॉईंट सत्तर गुंटीपैकी एकोणसान पस्तीस गुंटी जमिनीचा विषय आहे अकरावर काय आहे सदर जमीन सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्या मध्यस्थीने ही विक्रांगिरी संसार आलेली आहे दोन सदर आणि पान नंबर बारा वर काय सदर खरेदी खात्यात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलं आहे आणि वाटणीपत्राचा नकाशा आला पान अकरा पंधरावरील हे आणि एकवीस एकोणचाळीस पानावर काय पूर्ण पाणभर दैनिक सागर वृत्तपत्राची जाहीर नोटीस आणि पंचवीस हजार काय बेकायदेशीर बे का बे नकाशा त्याच्यात काय माझं नाव फोडलेलं आहे कारण हे सर्व मी केलं आहे दाखवत होतं त्यांना एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा अर्ज मीच होतो माझी सही मला फसवणूक करण्यासाठी आज बाळू सुर्वे आला होता हर्चंद्र नारायण सुर्वे त्याने माझी सही नेली होती आता मी माहिती अधिकारी मला चोवीस पानांची जे मिळाले आहे त्याच्यात सरळ सरळ दिसतंय का माझं नाव खोडलेलं आहे व त्याच्या पुढे श्री विक्रांतगिरी संसारी यांचं नाव टाकलेलं आहे ते आपण पाहू शकता आणि साहेब मी सांगितलं मी सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब माझ्या पाठीशी उभे आहेत सन्माननीय अधीक्षक रायगडचे अधीक्षक सोमनाथजी गाडगे साहेब यांनी मला गोंधळी तुम्ही विजय व्हाल त्यांच्या दालनात प्रवेश करताना हा आशीर्वाद दिलेला आहे नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब यांनी मला डॉक्युमेंट दिले आहेत जवळजवळ सहाशे सहा हजार रुपये नुसते झेरॉक्स काढायला लागले देव माणूस आहे संभाजी शेलार पण आणि त्याच्यामुळे मी हे माहिती अधिकार टाकू शकलो आणि त्याच्या अनुषंगाने आता हे बघा चार पाणी अर्ज आलेला आहे कोणाला उपविभागीय अधिकारी जिल्हा अधीक्षक वर्ग एक त्यांना एक दिला आहे चुकीचा आकार बोर्ड कारण माझ्या जमिनीतून दक्षिणेकडील मी ज्यांना विक्री केली आहे विक्रांती के संस्थाने चौदा गुंठ्याचे पैसे मिळत होते व आता त्यांनी मोदणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी ती मोदणी कोर्ती रजिस्टर नंबर बावीस पासष्ट केलेले आहे दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट त्यानुसार माझ्या याच्यातून त्याला चौदा कुंट्याचे पैसे मिळत अंदाजे तेरा ते चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते कारण जमीन आमची एका तऱ्हेची आहे महामार्गाच्या आणि आता जे आकारफोड केलं आहे त्याच्यातून त्याला फक्त सातच घुंट्याचे पैसे मिळतात त्याच्यावरूनच त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घड घडवले आहेत आकारफोड पत्रकात म्हणून उप सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हा दंडाधिकारी उप आयुक्त परिमंडल दोन यांना आलं होतं त्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे जगदीश शेळकर साहेब होते त्यांनी व आदरणीय मिलिंदी फडतरे साहेब यांनी सदर मौजे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोन याच्यात झालेली तक्रार ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेला आहे हे सिद्ध होत कारण काकांच्या हिश्यात दोन आहे माझ्या आयुष्यात एक आहे आणि ते रजिस्टर वाटणीपत्र भरल्यानुसार बरोबर आहे पण आता जे मला देतात ते काकांच्या आयुष्यात एकशे तेवीस दोनचा एक देतात पण ते रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाहीत रस्त्या क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार येत नाहीत ते या कामी माझे सहा वकील मॅनेज केले आहेत त्याने आता काय केलेलं आहे माझ्या काकाला आणि काकाच्या मुलाला पण त्यांनी सामील करून घेतलेला आहे श्री परशुराम सीताराम गोंदिये हे अगोदर दोन वर्ष माझ्यासोबत होते पण हे आमच्या गावातील षडयंत्र आकारणाऱ्याने त्याला सांगितलं का तुमचं झालेलं बरोबर आहे मग सातबारी बंद का केले याचं उत्तर त्यांनी द्यावा सातबारी बंद केले आहेत ते आता आणि अगोदर चालू केलेले बंद केलेले सातबारी पण आता चालू केलेलं आहे हे आणि शेवटचा फेरफार बनवलेला आहे आता ते मी उपोषण गेल्यानंतर त्यांनी जवळजवळ तीन फेरफार फेरफार बनवले आहेत थ्री एट एट नाईन थ्री एट नाईन झिरो थ्री एट नाईन टू आणि थ्री एट नाईन टू हा अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे हो दोन तीन दिवसातच केलेला आहे पण त्या जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस आहे म्हणजे दो, दो, दो आधीसूचना दोन हजार एकोणीस अगोदरच लागलेली एक आहे ते काहीतरी शेतकऱ्यांना शिता बनवतात खोटं खोटं पाडतात आणि काहीतरी हे करतात ते चुकीचं आहे यात आम्ही माझे जवळजवळ पस्तीस चाळीस लाख रुपये संपलेले आहेत सर्व पक्षीय मोर्चा काढलेला होता अनिल पाटील साहेब होते त्यावेळी त्यांनी सांगितले पंधरा दिवसात तुला निर्णय देतो हा त्यावेळी इथे हे आले होते गृहमंत्री फडणवीस साहेब त्याने मी जाऊन भेटणार होतो त्यांनी सांगितलं पानसरी साहेब होते त्यावेळी आम्ही तुला मिटवतो हा सगळीकडे नुसतं मिटवते मिटवतो सांगतो तो हा भल्ला काय मिटवत नाही म्हणून यांच्यावर गुन्हा नोंद करावा सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल तहसीलदारावर खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने त्याला त्यांनी खोटा रिपोर्ट बनवला होता बनवले अधिकाऱ्यांनी खोटा सहायला नोंद घेतलीच नाही व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने आणलेली आहे बाहेरून चुकीची लेखी पुरशीसच्या अनुषंगाने काकाला आमच्या कुणीतरी सही करायला सांगितले आणि त्यांनी केली त्याच्यात काय आहे चौदा एक दोन हजार एकवीसचा अर्ज त्यांचा आहे तो मला दाखवला आहे हां आणि काकाने छत्तीस चौदा एक दोन हजार वीस एकवीस रोजी अर्ज केलेला आहे ते का मी केलेला आहे तेवीस दहा दोन हजार वीस रोजी आणि काकांचा अर्ज मला दाखवलेला आहे त्यांनी आणि चुकीची लेखी पुरशीस हे एवढ्याच आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा नकाशा कारण काकांच्यात नऊ ते दहा गुणते अतिक्रमण असल्यामुळे मी दुरुस्त रजिस्टर नंबर तोच पण माझ्या इश्याला काय नंबर दिला एकशे तेवीसचा दोनचा दोन, दोन। म्हणजे मी घेतलेले पैसे हे हिस्सा नंबर दोनचे आहेत हे सिद्ध होतं देवांना पण ते रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाही पण तरी पण विजय तलेकर यांनी न्याय निर्णय देऊन काकांचा हिस्सा नावर करायला नकोच होता याने कुठेतरी मोठी लाच घेऊन विजय तलेकरने खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने पूर्ण जमीन नावर केली होती पण मी आजारातून वाढ वाचल्या मुलं दोन वर्षाने त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे आता काकांना आणि त्यांना ते समजत त्यासाठी त्यांनी आता पूरक असं एक खोटं अपडेव केलं ज्यांच्यासाठी मी एवढा भांडतो एवढे खर्च केला मी जवळजवळ तीस पस्तीस लाख आणि ते सांगतो तर आमचा बरोबर आहे आता आणि काकानेच मला सारा फार्म हाऊसीस तुला मी बोललो एकाने मला सांगितलं का अरे काका व्हिडिओ बघितला न्याय कधी मिळणार ते उभे राहिले आणि तू बोलतो एक कोटी रुपये घेतलेले आहेस आता गप्प बैठ तर कान पडत मारेन अरे तुमच्यासाठी भांडून तुम्हीच मला माराला सगळ्यांवर केस केले मी कारण केस कुठेतरी जा फुकट हे होत नाही ना पुढे जात नाही माझा खर्च कोण देणार एवढा या हिशोबाने मी त्यांच्यावर पण केस केले पूर्ण कुटुंबावर कारण हे असे शेतकऱ्यांना फसवतात आता काकाला आणि काकाच्या मुलाला घेतल्यावर मी काय करणार ना असं त्यांचा भ्रम होता पण हे सगळे लोकांना फसवत राहतील असे कारण काकानं आता जो सातबारा केला तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा आहे काकांची जमीन उत्तरेकडची त्याचं साहेब एक गुंठा वर्कच आहे आणि याचा एकोणीशे सत्तर एकाहत्तरचा पुरावा आहे माझ्याकडं आलिबागावरून आणलेला मी आधारे होतो जरा आपल्याला या तिकडे काय असेल या हिशोबात त्यांनी एक केलेलं होतं माझ्या पुढची भूमिका आता तरी तर मी यांच्यावर गुन्हा नोंद व्हायचं इथंच बसणार आहे आणि प्रांत त्यांना पण लेटर मी देणार आहे कारण जिल्हा निबंधक काय सांगतो सह जिल्हा जिल्हा निबंधकला यांनी काय उत्तर दिला कारण नामदेव कोंडले यांनी कबुली जबाब दिलेला आहे पण त्या कबुली जबाबला पाच ऑप्शन होते ना खरेदी करतात ते काय डावडलेत त्यांनी हे तर त्याने मी दिलं आहे व ते नुसते आश्वासन देतात मला पुढे काय करत नाही म्हणूनही आमरण उपोषण कारण चुकीच्या आकारपोड विभागनी हे त्यांनी मला दिलेलं आहे कुणी जगदीश शेलकर साहेब यांनी त्याच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करावी व फसवणूकबद्दल तहशील तहसीलदार यांच्यावर कारवाई करावी